महाड तालुक्यातील निसर्गाच्या कुशीत वसलेले हे 13व्या शतकातील स्वयंभू Khadkeshwar Shiv Mandir तुम्हाला माहीत आहे का? या मंदिराच्या खाली एक नैसर्गिक पाण्याचा झरा आहे. नमस्कार मित्रांनो, मी योगेश पवार आणि आज आपण या मंदिराला भेट देणार आहोत. मित्रांनो, हे मंदिर महाड तालुक्यातील शिवतर या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या एक ऐतिहासिक वारसा आणि नैसर्गिक सौंदर्याची अद्भुत देणगी लाभलेल्या गावी आहे. या मंदिराचा 2 ते 3 वर्षापूर्वी जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. मंदिराच्या बाहेर भव्य असे सभामंडप असून सभामंडपावर लाकडी वासे व कौलारू छताचे काम केलेले आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरच सुंदर अशा नंदीदेवाचे दर्शन घडते. या मंदिराला 2 गाभारे आहेत. अंतराळ गाभाऱ्यात प्रवेश करतात आपल्याला 4 दगडी खांब दिसून येतात. त्या दगडी खांबावर नागप्रतिमा, कर्णिका या यादवकालीन घटनाक्रम नजरेस पडतात. या गाभाऱ्यात एक पाषाण स्वरूपातील शिवलिंग, नंदी व कासवाचे आपल्या दर्शन घडते. गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला विविध देवदेवतांच्या पाषाण स्वरूपातील मूर्ती दिसून येतात. या मंदिरातील बांधकाम शैलीवरून हे मंदिर 13व्या शतकातील असल्याची खात्री पडते. मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला सुंदर अशा शिवलिंगाचे दर्शन घडते. श्री महादेवाच्या दर्शनाने आपल्याला एक मानसिक व आत्मिक समाधान मिळाल्याचे सुख या ठिकाणी मिळते. मित्रांनो, या मंदिरातील शिवलिंग पूर्वी खडकाला लागून असल्या कारणाने या मंदिराला खडकेश्वर असे नाव पडलेले आहे. मित्रांनो, हे मंदिर महाड तालुक्यापासून 40 ते 45 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरापासून 1 ते 2 किलोमीटर अंतरावर शिवतरगड ही दासबोध जन्मभूमी आहे. तर मंडळी, शिवतर गाव व खडकेश्वर शिव मंदिराच्या इतिहासासंदर्भात आपण आपल्या योगेश पवार व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या बायोमधील लिंकवर क्लिक करा. पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी. जय शिवराय, जय शंभूराय.